पंचायत समिती कार्यालय पेण, शिक्षण विभाग, विज्ञान आणि गणित मंडळ तालुका पेण, ट्री हाऊस स्कूल पेण यांच्या संयुक्त विद्यमाने 52वे विज्ञान प्रदर्शन पेण येथील ट्री हाऊस स्कूल येथे संपन्न झाले. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या संकल्पनेवर हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनात एकूण 110 प्रतिकृतींचा समावेश करण्यात आला होता. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती डी बी पाटील, माजी जि प सदस्य प्रभाकर (हरी ओम) म्हात्रे, माजी जि प विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, गटशिक्षणाधिकारी अरुणादेवी पवार, शर्मिला वैकुंठ पाटील अध्यक्षा ट्री हाऊस पेण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांना लेझीमच्या पथकाची सलामी देत मानवंदना देऊन ट्री हाऊसच्या विद्यार्थ्यांनी स्वागत केले.
सर्वप्रथम मी इथे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, सर्व शिक्षकांचे आणि तालुकास्तरीय सर्व शाळांचे हार्दिक स्वागत करते आहे ट्री हाऊसची अध्यक्ष या नात्याने. आज खरं तर मला खूप अभिमान आणि आनंद वाटत आहे की आमच्या शाळेला हे तालुकास्तरीय सायन्स एक्झिबिशन ऑर्गनाईज करण्याचा जो मान दिलेला आहे, हा एक प्रकारे मी असं समजते की माझ्या शाळेचा शैक्षणिक गौरव आहे, माझ्या विद्यार्थ्यांचा, माझ्या शिक्षकाच्या मेहनतीचं हे फलित आहे. Science is not just a subject, it is a education, it is a exploring, it is a understanding of nature.
नयनरम्य इमारत परिसर जो सौभाग्यवती शर्मिलाताई पाटील यांनी मान्य वैकुंठ पाटील यांच्या सहकार्यानं या ठिकाणी हे संकुल यशस्वीरित्या बनवलेलं आहे. अशा संकुलामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि म्हणून या कार्यक्रमात.